मी राज मोहम्मद इनामदार बोलतोय. माझं सांगोल्यामध्ये 30 वर्षापासून मेकॅनिकल व्यवसाय आहे. माझ्याकडे एक्साइड आणि अमरॉनचं डीलरशिप आहे. माझी 3 दुकानं आहेत. मला 10 ते 12 वर्षापासून शुगर होती. मी पुणे जहांगीर हॉस्पिटल, सोलापूर, मिरज, अकलूज 5 ते 6 ठिकाणी मी शुगरवर औषधं घेतली. माझी शुगर 350, 250 आणि इन्शुरन्स घेतल्यानंतर मात्र कमी यायची आणि शुगरनं मला काय सोडलं नाही. आज आत्ताच नवीन झालेले डॉक्टर रमेश चौगले सर घरी आले आणि त्यांनी मला सांगितलं की राजूभाई, कारण ते त्यांचे वाहन आहेत आणि वाहन त्यांचे असल्यामुळे माझ्याकडे कामाला असल्यामुळं ते आले माझ्याकडं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही संजीवनी आणि शुगर फ्री औषध घ्या. मी म्हणलं असलं कसलं असतं का, मी काय पैसे माझे पाण्यावानी घालवायला तयार आहे, पण काय त्याचा काय रिझल्ट लागत नाही लागा मला, तो काय माझ्याकडे येऊ नको. मग त्यांनी जबरदस्ती केली मला आणि मला 20 दिवसामध्ये एक वेगळा रिझल्ट लागला मला. मी आशा सोडून दिली होती की आता आपली शुगर कधीही मेंटेन होणार नाही आणि आपण कधी माणसात येणार नाही. मी स्वतः जवळ गावाच्या जवळ एक 3 एकर शेती घेतली आणि रस्त्याला गच्ची घेतली. नुसतं फिरत जायचं, काय झालं तर झालं, तेवढंच प्रॅक्टिकल आपण 4 दिवस जास्त जगणार. म्हणजे एवढं मी भिलेलो होतो या शुगरला. संजीवनीचा रिझल्ट असा लागला की मला जी 20 वर्षापूर्वी मी मोटरसायकलीवरनं 7 फूट वर उडून पडलेलो होतो. माझ्या 6 ट्रक होत्या. मी एका किन्नरला सोडायला चाललो होतो ट्रकला. मग ते किन्नर माझ्या वर पडला आणि मी त्याच्या खाली पडलो. तर माझ्या बोटाला अशी खालच्या बाजूला मार लागल्यामुळं अशी सूज झालेली होती आणि त्याचा 6 महिन्याला मी त्याचं डॉक्टर हे काढायचे, त्याची घाण काढायची आणि परत 6 महिन्यांनी व्हायचं आणि कायम चालायला मला यायचंच नाही. तर त्या संजीवनीचा रिझल्ट असा लागला की ते 20 दिवसानंतर ते एकदमच प्लेन झाले.